श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्या हा एक पवित्र दिवस आहे ज्या दिवशी दिवाळी देखील साजरी केली जाते. या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते आणि 14 वर्षाच्या वनवासानंतर भगवान राम अयोध्येत आले, त्यामुळे दिवे लावले जातात. तसेच या दिवशी पितरांना तर्पण, दान, पवित्र नदीत स्नान करणं यासारख्या विधी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. मग आता प्रत्येकाला तर पवित्र नदीमध्ये जाणं शक्य होत नाही. मग असाच एक महत्त्वाचा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या आणि प्रभावशाली वस्तू टाकायच्या आहेत, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा कधी कधी काय होतं, आपण खूप म्हणजे आपले कष्ट तर चालू असतात बघा, आपले काबाड कष्ट चालू असतात, पण या काबाड कष्टाला जर नशिबाची साथ मिळाली ना तर आयुष्य कसं सोन्यासारखं होतं. पण मग कधी कधी काय होतं बघा, आपल्यातली असणारी नकारात्मकता, दारिद्र्य, कुठेतरी समजा कुटुंबाला लागलेला पितृदोष यासारख्या समस्या दूर करण्यासाठी या पवित्र तिथींवरती आपल्याला काही विशेष उपाय करायचे असतात. आता ही अमावस्या तिथी ही भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असते, कारण अशा विशेष दिवशी जर आपण त्यांची पूजा केली तर आपल्याला त्या पूजेचं पूर्ण फळ मिळतं. तसेच अमावस्याला पूर्वजांचे स्मरण करून जर आपण तर्पण पिंडदान केले तर पूर्वज नक्कीच प्रसन्न होतात आणि कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर होतोच. आता कार्तिक अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करणं, दानधर्म करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. मग आता या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला तर पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होणार नाही. मग आपण घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही पवित्र अशा वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला पवित्र नदीच्याच ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य आपल्याला लाभेल. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गंगाजल टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला अगदी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळेल. आता गंगाजल जर तुमच्याकडे नसेल तर बघा जिथे कुठे देवपूजेचं समजा आपलं साहित्य मिळतं तिथे एक 10 ते 20 रुपयाला गंगाजलची बॉटल मिळून जाते. अगदी चमचाभर, अगदी अर्धा चमचा, 2 थेंब जरी टाकलं तर पूर्ण आपलं आंघोळीचं पाणी पवित्र गंगा नदीचं पाणी असल्यासारखं होतं.
गंगाजल टाकायचं आहे. तसेच बघा, आपल्यातली नकारात्मकता, दोष, दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला खडे मीठ देखील टाकायचं आहे. आणि आपलं मन, आपण आपलं शरीर शुद्ध होण्यासाठी तुरटीची पावडर किंवा मग तुरटीचा खडा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तसेच बघा, मी तुम्हाला म्हटलं की कुठे जर समजा आपण एवढं काबाड कष्ट करतो पण जर यश नसेल तर आपल्याला वाटतं काय दोष आहेत, काय ही इडापिडा आपल्या पाठीमागं लागली आहे. मग जर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, जेणेकरून कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर व्हावा. आणि अमावस्या ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते, म्हणून आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करा किंवा मग गंगा, यमुनाच सरस्वती असं जरी आपण नाव घेतले नद्यांचे पवित्र, किंवा हर हर गंगे असं जरी म्हटलं तरी देखील चालेल. कारण की बघा, मग आपल्याला पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य जे आहे ते मिळेल. त्यानंतर आपलं स्वच्छ स्नान झाल्यानंतर आपल्याला अगदी प्रत्येकाची सवय असते बघा देवपूजा करायची. मग आपल्याला आंघोळ झाल्यानंतर उद्या अमावस्या आहे तर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची. पूर्ण आपल्या घरामध्ये उंबरट्याच्या बाहेर देखील हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर करा किंवा देवपूजाच्या अगोदर करा. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि घरातून बाहेर दक्षिण दिशेला हे पाणी आपल्याला, दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा आहे, त्या दिशेला आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी अमावस्या ही विशेष तिथीच्या दिवशी आपल्याला ही उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तसेच जीवनामध्ये सततच्या येणाऱ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी उद्या आपल्याला उंबरट्याच्या बाहेर सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही टाईमला 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. अष्टलक्ष्मीचे स्मरण करा, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी निवास करेल. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सततच्या आर्थिक अडचणी ह्या देखील दूर होतील आणि कुटुंबात सुख, समाधान, समृद्धी नांदेल. असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय उद्या वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा, आयुष्याचं सोनं होईल. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, अगदी 7 पिढ्यांचा पितृदोष म्हटलं तरी देखील दूर होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.